कोपरगाव शहर व तालुका पोलिसांना गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर अद्ययावत व आधुनिक शस्त्र हाताळणी व चालवण्याच्या विशेष प्रशिक्षण शिबिराचे आयोजन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आले होते. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे व राखीव पोलीस निरीक्षक परदेशी यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली सदर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहरासह तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कोणत्याही युद्धजन्य आपत्तीजन्य परिस्थितीत सज्ज असावे, त्यांना अद्ययावत व आधुनिक शस्त्र हाताळणी यावे व त्यांची संपूर्ण माहिती त्यांना व्हावी या हेतूने सदर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी कोपरगाव शहर व तालुका पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी कर्मचारी यांना 12 bore pump, action gun, gas gun, hand grenade व वेगवेगळ्या प्रकारचे सेल व विविध आधुनिक शस्त्राचे हाताळण्याचे चालवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. सदर शस्त्रास्त्राचे प्रशिक्षण अहिल्यानगर मुख्यालयातील खलील शेख यांनी दिले आहे. यावेळी शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्यासह शहर व तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील साने, कोपरगाव.